हॅलो नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलला. तर आज मी बनवली आहे चटकदार आणि चमचमीत अशी भेळ आणि आपल्या घरामध्ये जे साहित्य असेल त्या साहित्यापासूनच बनवलेली आहे. इझी आहे, सोपी आहे. तर लवकरच रेसिपीला सुरुवात करूया. अगदी बाहेर मिळते तशीच भेळ बनवली आहे मी. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे बारीक चिरलेला टोमॅटो, कढीपत्त्याचे पानं, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली काकडी, शेंगदाणे, बारीक चिरलेला हिरवागार कोथिंबीर आणि चवीनुसार बारीक चिरलेली हिरवी मिरची. नंतर त्या भेळमध्ये मी बारीक शेव आणि हा आहे मिक्स चिवडा हा घालणार आहे. आणि मी हे मुरमुरे घेतले ज्याला आपण फोडणीला सुरुवात करूया. तर फोडणीसाठी मी कढईमध्ये किंचित प्रमाणात तेल घातलं आहे. तेल चांगल्या प्रकारे तापल्यावर त्यामध्ये मी जिरं घातलं. तर जिरं चांगल्या प्रकारे तडतडलं आहे, त्यावरती मी हिरवी मिरची घातली. हिरवी मिरची ही अर्धी घातली, अर्धी मी थोडी भेळमध्ये घालणार आहे कच्ची. नंतर त्यामध्ये मी शेंगदाणे घातले. शेंगदाणे चांगल्या प्रकारे परतून घ्यायचं. त्यावरती मी धने जिरे पूड घातली आणि हळद आणि किंचित प्रमाणात लाल मिरची पावडर आणि त्यावरती घातले पाच सहा कढीपत्त्याचे पानं. हे चांगल्या प्रकारे परतून घ्यायचं. नंतर त्यावरती मी मुरमुरे घातले. हे मुरमुरे चांगल्या प्रकारे तेलामध्ये भाजून घ्यायचे. क्रिस्पी होईपर्यंत याला भाजून घ्यायचं. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि मी हे मंद आचेवर भाजलेले आहेत. मंद आचेवरती भाजल्यामुळे मुरमुरे हे छान कुरकुरीत भाजल्या जातात. नंतर दुसरीकडे आपण खटाईची तयारी करूया. ही मी चिंच एक तासासाठी पाण्यामध्ये भिजत घातली होती आणि त्याचे चांगल्या प्रकारे गर काढून घेतलेला आहे मी. त्यामध्ये मी गूळ घालणार आहे. तर आंबट गोड अशी खटाई आपण तयार करूया भेळवर खाण्यासाठी. तर फोड फोडणीमध्ये मी तेल घातलंय. तेलमध्ये मी जिरं घातलं. जिरं चांगल्या प्रकारे तापल्यावर तडतडल्यावर त्यामध्ये चिंचेचा गर घालायचा. चिंचेचा गर घातल्यानंतर त्यामध्ये गूळ घालायचा. गूळ पूर्णपणे विरघळेपर्यंत चमच्याच्या सहाय्याने हलवत राहायचं. नंतर त्यामध्ये मी किंचित प्रमाणात थोडंसं चवीनुसार मीठ घातलं आणि किंचित प्रमाणात लाल मिरची पावडर घातली. त्यामुळे ही खटाई आंबट गोड लागेल आपल्याला.
तर खटाई तयार झालेली आहे. ही जास्त पातळ नाही केली आहे मी, घट्टच ठेवली आहे. भेळवरती ही खटाई खूप छान लागते, नक्की ट्राय करून पहा. तर दुसरीकडे आपले मुरमुरे भाजून झालेले आहेत चांगल्या प्रकारे. आता त्यावरती मी बारीक बारीक शेव आणि मिक्स चिवडा घालणार आहे. तर मिक्स चिवडा घातला आहे मी. मिक्स चिवडा घातल्यानंतर त्यावरती बारीक शेव घालायची. बारीक शेव घातल्यानंतर त्यावरती अर्धी उरलेली होती जी अगोदरची ती हिरवी मिरची घातली. नंतर त्यावरती बारीक चिरलेला कांदा घातला. कांदा घातल्यानंतर त्यावरती काकडी घातली. काकडी ही आपले आपल्या आवडीनुसार आपण घालू शकतो. जर आवडत असेल तर घालायची आणि नसेल आवडत तर स्किप करायची. नंतर त्यावरती बारीक चिरलेले टोमॅटो घातला आणि मस्त वरतून हिरवागार कोथिंबीर घातला आणि चांगल्या प्रकारे याला मिक्स करून घ्यायचं चमच्याच्या सहाय्याने. अगदी संध्याकाळच्या चार वाजताच्या नाश्त्याला ही परफेक्ट आहे भेळ. तर प्लेटिंगला आपण सुरुवात करूया. तर अशा प्रकारे चटपटीत भेळ रेडी आहे. त्यावरती मस्त खटाई घालायची जी आपण तयार केली आहे. तर अशा प्रकारे चमचमीत भेळ तयार आहे. याला Oli bhel म्हटली तरी चालेल. करून पहा नक्की ट्राय. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. Thank you, धन्यवाद.